हा आहे पंढरपुरातील वेक्टर सायन्स अकॅडमीचा विद्यार्थी अथर्व संतोष वसेकर. नुकत्याच झालेल्या JEE 2025 या परीक्षेमध्ये त्याला तब्बल 99.52 पर्सेंटाईल एवढे मार्क्स मिळालेत. अथर्व याचे वडील संतोष वसेकर हे शेतकरी आहेत. मोहोळ तालुक्यातील पाटकुल हे त्यांचं गाव. मात्र एका शेतकऱ्याच्या मुलाला तब्बल 99.52 पर्सेंटाईल एवढे गुण मिळवण्याची किमया पंढरपुरातील अग्रगण्य असलेल्या वेक्टर सायन्स अकॅडमीने करून दाखवली आहे.
माझं नाव अथर्व संतोष वसेकर. रिसेंट झालेल्या JEE Mains 2025मध्ये मला 99.52 पर्सेंटाईल पडले. याची सुरुवात वेक्टर फाउंडेशनमधून झाली. तर वेक्टरमध्ये रेग्युलर होणाऱ्या टेस्ट, DPPs आणि लेक्चर्समुळे मला एवढे पर्सेंटाईल मिळाले. फिजिक्ससाठी मोहीकर सरांचं कन्सेप्च्युअल टीचिंग, केमिस्ट्रीसाठी नॉलेजेबल टीचिंग आणि मॅथ्ससाठी प्रॅक्टिस सॉल्विंग उपयोगाला पडले.
अथर्वचे वडील सामान्य शेतकरी आहेत. लातूर, कोटा या ठिकाणी असलेली ट्युशन फी त्यांना न परवडणारी आहे. त्यामुळे पंढरपुरातच राहून वेक्टर सायन्स अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन मुलाने यशाचा पहिला टप्पा गाठला. त्यामुळे अथर्वचे वडील संतोष वसेकरही समाधानी आहेत.
मी संतोष गोरख वसेकर, पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझा मुलगा चिरंजीव अथर्व संतोष वसेकर याने मेन जी सेशन फर्स्टमध्ये 99.52% पर्सेंटाईल गुण मिळवले. त्याला व्हेक्टर सायन्स अकॅडमी यांचं बहुमूल्य मार्गदर्शन लाभलं. श्री ओंकार मोहीकर सर व DJ Salunke sir यांच्या मार्गदर्शकाने त्याने घेतलेला अथक परिश्रम आणि यांचं मिळालेलं बहुमूल्य मार्गदर्शन यामुळं त्याला यशस्वी होता आलं. आणि कसं आर्थिक थोडं मी शेतीविषयी ह्याच्यात असल्यामुळं थोडं आर्थिक ह्याच्यातून लातूर किंवा कोटा हा विषय माझ्यापुढं होता, पण थोडं आर्थिक ह्याच्यातून मी हा निर्णय घेतला की बाबा आपल्या इथं पंढरपूरमध्येच राहून आपण एक विश्वास ठेवून आपण वेक्टर सायन्सवर हे केलं आणि त्यांनी बहुमूल्य असं त्या माझ्या विश्वासाचं त्यांनी चीज केलं आणि माझ्या मुलाला चांगले असे उत्कृष्ट असे मार्क मिळाले. त्यामुळं त्याच्या वैयक्तिक स्वतःच्या केलेल्या कष्टाबरोबरच श्री ओंकार मोहीकर सर व श्री DJ Salunke व त्यांचा संपूर्ण वेक्टरचा स्टाफ यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
कल्पना संतोष वसेकर, अथर्वची आई म्हणून मला त्याचा खूप अभिमान आहे. त्यांना इथं पंढरपूरमध्ये राहून वेक्टर सायन्सच्या अकॅडमीत राहून एवढी मार्क पाडली, त्याचा मला अभिमान आहे. आणि चार माझ्या पण मैत्रिणी घरी येऊन विचारायला लागल्या की अथर्वनी कसा अभ्यास केला किंवा काय केलं. मग आम्ही बाहेर लातूरला किंवा कोठाला न ठेवता पंढरपूरमध्येच राहून आपलं घरचं खाऊन आपल्या डोळ्यासमोर आपली मुलं म्हणजे वळण व्यवस्थित राहावं म्हणून आम्ही इथंच ठेवलं आणि त्याला इथंच मार्गदर्शन चांगलं लाभलं आणि त्यानं पण भरपूर अभ्यास केला, त्यामुळे त्याला एवढंही संपादन करता आलं. किंवा इतर एवढं कष्ट करूनसुद्धा देवाचा पण आशीर्वाद पाहिजे.
म्हणजे यशाला मला मी नेहमी देवाला म्हणायची की तो एवढं करतोय ना, तर त्याच्या फक्त आशीर्वाद दे किंवा त्याच्या पाठीशी राहा, त्याच्या कष्टाचं चीज व्हावं एवढीच इच्छा होती. पण त्यानं करून दाखवलं. आणि व्हेक्टर सायन्सचं आणि मोईकर सरांनी म्हणजे माझ्या पुतण्याचाच क्लासमेट होते आणि त्यानं पण भावाप्रमाणे किंवा असं बऱ्याच वेळा एकदा आजारी पडला तर रात्री म्हणजे विचारायचे फोन करून की अथर्व तुला बरं आहे का आता. एक दिवशी तर तो JEE मेन्सची परीक्षा देऊन आल्यानंतर 12:30 वाजता क्वेश्चन मार्क सोडवून सरांनी फोन केला. मी म्हणलं अरे सर झोपतीत का नाही, 12:30 वाजलेत. तर ते म्हणलं नाही, माझ्यासाठी त्यांनी तेवढा म्हणजे फोन केला, त्यालासुद्धा बरं वाटलं आणि त्यांनी पण भरपूर काळजी घेतली त्याची, त्याच्याबद्दल पण त्यांची पण आभारी आहे मी.
वेक्टर सायन्स अकॅडमी ही अनेक सामान्य मुलांसाठी आशेचा किरण आहे. आता नवीन येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठीही वेक्टर सायन्स अकॅडमीने गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी पालक मीटिंगचं आयोजन केलंय. या मीटिंगमध्ये विद्यार्थ्यांनी पुढील भविष्याचा वेध कसा घ्यावा या संदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या मीटिंगसाठी जास्तीत जास्त पालकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन वेक्टर सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून करण्यात येत आहे.